Hi friends, welcome to my channel Limitless Anu. हम सब जानते हैं, मराठा आरक्षण के लिए इसकी गूंज पूरे भारतवर्ष में गूंज रही है। यहाँ चौक में हर जगह सुरक्षा दल, पुलिस दल तैनात है। भक्ति शक्ति स्टैचू के प्रांगण में सब लोग इकट्ठे हुए हैं, नारे लगाए जा रहे हैं और कुछ लोग आराम भी करते हुए हमें दिखाई दे रहे हैं। काफ़ी चहल पहल और खुशी भरा वातावरण यहाँ दिख रहा है। मैं आपको ऊपर ब्रिज से भी नीचे का व्यू दिखाने की कोशिश कर रही हूँ। अपने हक के लिए लड़ाई लड़ाई लड़ना यही है संविधान की जीत है। हमारे भारतीय लोकशाही की व्याख्या ही कुछ ऐसी है। यहाँ ये जालना से आए हुए मराठा बांधव, इनसे मेरी बातचीत हुई. सुनिए अब ये क्या कहते हैं.
अ, माझं नाव गजानन विठ्ठलराव घोडे, राहणार लिंगेवाडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आम्ही लिंगेवाडीहून वीस तारखेला आंतरवाली सराटीवरून निघाल निघालो तर इथून अ, मनोज जरांगे साहेबासंग आम्ही दररोज अ, मुक्कामाच्या ठिकाणी इथवर आम्ही पहिला मुक्काम आमचा अहमदनगरचा, पहिला मुक्काम अहमदनगर झाला, दुसरा नंबर दापोलीला झाला, तीस अ, त- तिसरा मुक्काम आमचा इथं अ, बाबोलीला झाला. असं हां
ओके ओके.
बारा बाबोलीला झाला. असं करत करत आम्ही मुंबईच्या दिशेनं आगेकूच करत आहे.
मुंबईच्या दिशेने निघालो.
आणि अतिप्रतिसाद, जेवणाची व्यवस्था चांगली आहे, पाण्याची व्यवस्था चांगली आहे, आंघोळीची व्यवस्था चांगली आहे.
मराठा
मराठा एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नमस्कार, आपण सगळे जालन्यामधून आलात ना?
हो.
ठीक आहे, काहीतरी सांगा तुमच्या मोर्चाबद्दल आता.
आम्ही जय जिजाऊ, सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय हो. आम्ही सर्वजण भोकरदन, लिंगवाडी व तळणीहून आलेलो आहे. आम्ही वीस तारखेला भोकरदनहून निघालो आणि आम्ही मोर्चामध्ये सामील झालो आंतरवाली सराटीवरून. आमचा समाज हा फार पाठीमागं आहे आणि आम्हाला जरांगे दादा असा एक नेता मिळालेला आहे की हा सरकारकडून विकत घेतला जाणारा माणूस नाही आहे. सरकारनं हर पद्धतीनं कोशिश करून पाहिली, पाटील ऐकायला तयार नाही. पाटील फक्त म्हणतात आम्हाला आरक्षण हवं आहे, आमच्या लेकरा बाळांचं करता जे आरक्षण आहे ते आरक्षणचे आम्ही करा. आम्हाला मुंबईपर्यंत जाण्याची सरकारनं वेळच द्यायला नव्हती पाहिजे.
Yes yes.
सर्वप्रथम आम्हाला जे आहे ना आमच्या छप्पन लाखाच्या नोंदी निघलेल्या आहेत जवळपास आणि काही नोंदी अजून ढूंढल्या तर बऱ्याचशा नोंदी निघतात. त्या उर्दू आहेत, काही फाटलेल्या आहेत. आणि सरकारने आम्हाला तातडीनं जर कधी आतापर्यंत आरक्षण दिलं असतं, पाटलांनी चार वेळेस त्यांना कमीत कमी चार वेळेस त्यांना संधी दिली, तारखी वाढवून घेतल्यात की तुम्हाला आम्हाला तारखी वाढवून द्या, हे करा. आणि आता पुन्हा गावोगावी त्यांनी सर्वे चालू केला. आता आम्ही आम्हाला मुंबईला जाण्याचं सरकारने भाग पाडायला नव्हतं पाहिजे. आमचे लेकरं बाळं गावाकडे सोडून आम्ही उन्हातान्हात मुंबईकडे निघालेलो आहेत आणि आमच्या खूप दैना होतात मुंबईकडे जायला. तरी आम्ही थंडीच्या दिवसात का होईना आम्ही सरकारला जागं करण्याकरता आम्ही मुंबईला निघालेलो आहेत. पण आम्हाला जे पाटलासोबत आहे, आम्ही जे पाटील सांगतील ते आम्हाला फायनल आदेश.
आरक्षण भेटायला पाहिजे फक्त आपल्याला, नाही तर मग वेळेस काय येत तिकडे जायची.
ओबीसी मधून आरक्षण पाहिजे आम्हाला. आम्हाला जे आरक्षण हवंय आम्हाला जे आरक्षण हवंय ते ओबीसीतूनच पाहिजे. ओबीसीतून आरक्षण आमच्या नोंदी निघलेल्या आहेत, छप्पन लाख नोंदी निघलेल्या आहेत. त्याच्यावर आम्हाला आरक्षण हे लवकरात लवकर सरकारने द्यावं. आमच्यासारख्या गोरगरीब बाबासारख्या माणसाला एवढ्या दूर जायची, मुंबई लोक जाण्याची वेळ सरकारने आणू द्या येऊ द्यायला नव्हती पाहिजे. ती उदाने खासती आली आणि आता आम्ही आरक्षण मिळालं तरी मुंबईला जाणार, पाटीलांना सांगितलेलं आहे, आणि नाही मिळालं तरी आम्ही मुंबईत जाणार. मिळालं तर पाटील गुलाल घेऊन जाणार आहेत, जरांगे साहेब गुलाल घेऊन जाणार आहेत, आणि नाही मिळालं तर अमर उपोषण करता आम्ही सर्वजण मुंबईला जाणार आहेत.
ओके, धन्यवाद.
मॅडम, आम्ही आलोय भोकरदन तालुका, जालना जिल्ह्याहून. मला सांगा, सरकारला त्याचं चिन्ह बदलाला, त्याचा पक्ष बदलाला, त्याला लागते आठ आठ दिवसात ते त्याचा निकाल लावते, कोर्टात निकाल लावते आठ आठ दिवसाला. त्याचं ते काय जे बाण असो काही असो, आपल्याला त्या भानगडीशी घेणं नाही, पण आठ आठ दिवसात ते निकाल लावते. मग आमच्या आरक्षणाला एवढा टाइम कसा लागू राहिला? दोन महिने, सहा महिने आमच्या आरक्षणाला तारखावर तारखा देऊ राहिलं हे सरकार आम्हाला. हा किती दिवस किती झाले तुम्ही विचार करा. शिंदे साहेबाला मला एकच म्हणायचं आहे, आमचा मोर्चा हा शांततेने येणार मुंबईला, आणि तुम्ही आमच्या मराठा सेवकाला, मराठा आंदोलकाला काही त्याची हानी झाली नाही पाहिजे तिथं, आम्हाला व्यवस्थित येऊ द्या. आणि आमच्या मराठा मराठा आंदोलकासोबत काही हानी न होता ही जबाबदारी तुमची आहे. तुम्हाला सांगतो शिंदे साहेब, तुम्ही आजपर्यंत आम्हाला आरक्षण लवकरात लवकर देऊन टाका.
एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतं देत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतं देत नाही.
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे,
लढेंगे जीतेंगे.
हम सब जरांगे.
एकच मिशन, एकच मिशन, जय जिजाऊ, जय शिवराय.
मराठा आरक्षण, मराठा आरक्षण.